सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यातील धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी धनगर समाज पेटून उठलेला आहे. मूर्तिजापूर येथे समाजाच्या आंदोलनाला सुरुवात झाली असून याच मागणीसाठी मूर्तिजापूर येथील कारंजा राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज रास्ता रोको आंदोलनात उतरला. समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला राज्य शासनाकडून बगल दिली जात आहे. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी 1 ऑक्टोबर रोजी मूर्तिजापूर येथे कारंजा राष्ट्रीय महामार्ग 361 सी वर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाजातील शेकडो नागरिक रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. जोपर्यंत समाजाला आरक्षण प्राप्त होत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
धनगर समाज मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराळे यांच्या जालना येथे उपोषणाच्या मागणीच्या समर्थनार्थ सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाचे अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करण्याच्या आणि अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या रास्ता रोको आंदोलनाच्या आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाची मागणी जी आहे ती शासनाने त्वरित मंजूर करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या शासनावर राहील. धन्यवाद.
Jagar Jansthan करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.